आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
गोविंदपूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक एस एम रेखाते यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देण्यात आला. चांदूरबाजार तालुक्यातील गोविंदपूर या ठिकाणी ग्रामसेवक पदावर कार्यरत असलेले ग्रामसेवक एस एम रेखाते यांना अमरावती जिल्हा परिषदतर्फे देण्यात येणारा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार सन दोन हजार एकवीस ते बावीस व दोन हजार बावीस ते तेवीसचा पुरस्कार वितरण सोहळा आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद अमरावतीतर्फे देण्यात आला. एस एम रेखाते यांनी या अगोदर गोविंदपूर ग्रामपंचायतला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता द्वितीय पुरस्कार मिळाला. तसेच सुंदर गाव आरा राबा पाटील जिल्हा स्वच्छता संयुक्त पुरस्कार मिळवण्याकरिता गोविंदपूर ग्रामपंचायतला मोलाचे सहकार्य केले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे गोविंदपूर ग्रामपंचायततर्फे व गावातील नागरिकांतर्फे अभिनंदन होत आहे. असेच सर्वच स्तरावरून एस एम रेखाते यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नॅशनल सर्कल न्यूज प्रतिनिधी कैलास गजबे.